मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, उद्यापासून म्हणजे उद्या पंधरा जुलै आहे आणि पंधरा जुलैपासूनच आपला ब्लाऊजचा बेसिक कोर्स सुरू होणार आहे. ओके, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना कोणाला ब्ल परफेक्ट पद्धतीने ब्लाऊज शिकून घ्यायचे आहेत त्यांना आपल्या व्हिडिओची मदत होईल. ओके मैत्रिणींनो, तर ब्लाऊज तुम्हाला ह्या कोर्समध्ये काय काय शिकवले जाणार आहे तर बघा, आपल्या ब्लाऊजच्या बेसिक कोर्समध्ये तुम्हाला चार प्रकारचे ब्लाऊज शिकवले जातील. त्याच्यामध्ये तुम्हाला कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स आणि थ्री पीस प्रिन्सेस कट हे चार ब्लाऊज शिकवले जातील. ब्लाऊजमध्ये परफेक्ट पद्धतीने फिटिंग आणि फिनिशिंग कशी द्यायची हे तुम्हाला काही टिप्स, ट्रिक आणि काही टेक्निक असतील त्या सांगितल्या जातील. नेकच्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटी असतील, स्लीवच्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटी असतील. त्याचसोबत ब्लाऊजमध्ये पायपिंग तयार कशी करायची, दोरी घरी कशी तयार करायची, रेडीमेड दोरी वापरायची की नाही वापरायची, वापरले तर त्याची काळजी कशी घ्यायची, त्यासोबत तुम्हाला ब्लाऊजमध्ये हुक आहे कसे लावायचे, मशीन कसं चालवायचं, मशीनमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर ते कसे सॉल्व्ह करायचे, मशीनबद्दल पण काही माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. रेडीमेड हुका येतात, रेडीमेड हुकाय कसे लावायचे, कस्टमरच्या बॉ कस्टमरचं बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, स्वतःचं बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं आहे हे तुम्हाला सगळं सांगितलं जाणार आहे. तर तुम्हाला ब्लाऊज दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. ओके बघा, शॉर्ट स्लीव्ज आहे, मागे राऊंड नेक आहे आणि पुढे फोर टक्स ब्लाऊज आहे. ओके बघा, फोर टक्स आहेत, हा फोर टक्स ब्लाऊज तुम्हाला शिकवला जाणार आहे. त्याचसोबत तुम्हाला थ्री पीस प्रिन्सेस कट म्हणजे with belt, princess cut with belt blouse तुम्हाला शिकवला जाईल. बघा, प्रिन्सेस कट विथ बेल्ट, खाली बेल्ट आहे, मागे बघा मटका गळा आहे, बघू शकता मागे मटका गळा घेतलेला आहे, तो तुम्हाला असा दिसणार नाही पण घातल्यानंतर प्रॉपर दिसेल. खाली बेल्ट असेल, वरती पफ असेल, पफ स्लीव्ज असेल, हा एक ब्लाऊज शिकवला जाईल. त्यासोबत तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिकवला जाणार आहे. बघा, कटोरी ब्लाऊज आहे, तुम्ही म्हणणार पण नाही ह्या कटोरी ब्लाऊज आहे आणि बॉडीमध्ये इतका परफेक्ट बसतो. आणि तुम्हाला जर का माझे ह्या ब्लाऊजवरचे फोटो बघून घ्यायचे असतील तर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला ह्या ब्लाऊजचे सगळे फोटो आणि आपल्या क्लासच्या स्टुडंटचे सगळे फीडबॅक पण मी शेअर करेन. शोल्डरवरती नॉर्मल पफ आहे. ओके, ही एक स्लीव्ज व्हरायटी, नेक पानगडा आहे, त्याच्यामध्ये मटका गळा होता, फोर टक्समध्ये गोलगडा होता, शॉर्ट स्लीव्ज होती, तिन्हीमध्ये वेगळे वेगळे पॅटर्न तुम्हाला दिसले. त्याचसोबत पहिला ब्लाऊज आपला प्रिन्सेस कट शिकवला जाणार आहे, ज्यामध्ये रेडीमेड दोरी लावलेली आहे, पण दोरी घरी कशी तयार करायची हे पण शिकवलं जाईल. राऊंड नेक आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, एल्बो स्लीव्ज आहे. ओके, बघा, ही दोरी तयार केलेली आहे. ही दोरी घरी कशी तयार करायची हे पण शिकवलं जाईल. ब्लाऊजमध्ये तुम्हाला परफेक्ट पद्धतीने पायपिंग कशी करायची आहे बघा, ब्लाऊजमध्ये पायपिंग बघू शकता. हे पण माझे क्लास आता सुरू आहेत, क्लासमधलाच हे ब्लाऊज आहेत, सगळे क्लासेसचे ब्लाऊज आहेत. ओके, बघा पायपिंग कशी केलेली आहे तुम्ही बघू शकता, किती परफेक्ट आहे. गोट तुम्हाला दिसतोय पायपिंगचा, पायपिंगचा गोट बघू शकता, परफेक्ट. हा बोटनेक ब्लाऊज आहे. बोटनेक ब्लाऊजचा कोर्स पण सुरू होणार आहे ॲडव्हान्स, आता एक बॅच संपलेली आहे. तर तुम्हाला पण असे परफेक्ट पद्धतीने ब्लाऊज शिकून घ्यायचे आहेत, एवढं सगळं शिकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला लाईफ टाईमसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ पण मिळणार आहे. सगळे चार्ट, नोट वगैरे सगळं तुम्हाला लाईफ टाईमसाठी आपल्या ॲप्लिकेशनमध्ये सेव्ह असणार आहे. मग तुम्हाला कोर्स कसा जॉईन करायचा आहे तर बघा, प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तिथून तुम्हाला कोर्सचे डिटेल्स तुम्हाला दिसेल, तिथं तुम्ही क्लिक करून कोर्स परचेस करू शकता. ज्यांना कोणाला समजत नसेल कोर्स कसा परचेस करायचा त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करा. अजून माहिती तुम्हाला मी देईल, तुम्हाला जे पण मला माहिती पाहिजे असेल ती तुम्हाला माहिती मिळून जाईल. त्यासोबत तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोर्सची पण लिंक मिळेल आणि ॲप्लिकेशनची पण लिंक मिळेल. तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा तुम्ही कोर्सवरती डायरेक्टली डायरेक्टली कोर्स लिंकवरती क्लिक करून तुम्ही कोर्स परचेस करू शकता. तुम्हाला एक ते तीन कोर क्लासेसची वेळ असणार आहे. त्यासोबत तुमचे सगळे डाऊट्स पण रोजच्या रोज क्लिअर होतील. ओके, डाऊट तुमचे क्लिअर केले जाणार आहे. अगदी बेसिक बेसिक गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातील. ब्लाऊजमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने फिनिशिंग देण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक आहेत त्या आपण तुम्हाला सांगितल्या जातील. तुम्ही एकदा आपला क्लास नक्की जॉईन करून बघा. तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की तुम्हाला आपल्या ब्लाऊज आपल्या क्लासेसमधून काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे. मैत्रिणींनो, तर वाट कसली बघताय, आजच आपलं सीट बुक करा. उद्यापासूनच आपला कोर्स सुरू होणार आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, thank you so much. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ज्यांना कोणाला व्हिडिओची खरंच खूप गरज आहे, ब्लाऊज शिकायचे आहेत पण कळत नाही कुठून शिकायचं, त्यांना आपल्या व्हिडिओची मदत होईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला, thank you so much. अशा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटू.